भर सगळ्यांनी 200-200 रुपये काढा.
कसलं असं खतरनाक अशा लोकेशनला आलोय आम्ही. वाईन स्नेक आमचा सगळ्यांचा फेवरेट.
हा, बंद झालं यांचं, बंद झालं.
1:30 वाजता उपवास चढवा लागला दादा. साईडला क्रॉस करत असतात साप रस्ता, तर अशा वेळी आपण वाहनं सावकाश चालवली पाहिजेत. 1 2 3. आमचा कचरा भरून घरी घेऊन जाणार आहे. नाही तो नक्की आला इथं 100%.
100%. हात मुझे दे दे ठाकूर.
सागरदा कुठे चाललोय आपण?
मला काय माहिती.
बर, असं करणारा दाजीपूर. ए आब्या,
नवीन मोबाईल, नवीन ब्लॉग,
काय काय नवीन मोबाईल, नवीन ब्लॉग. तर आम्ही सगळेजण आता दाजीपूरला ट्रेकिंगला चाललोय. तर आता मी पूर्ण ब्लॉग करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हे आम्ही दाजीपूरच्या जंगलातला कोणताही नियम तोडणार नाही. आपण जे मेन रस्ता आहे त्या रस्त्यानेच जाणार आहे. रस्त्याने जे आपल्याला सायटिंग होणार आहे ते आपण बघणार आहे. त्याच्यावरती आपण कोणत्याही जंगलाचा नियम तोडणार नाही.
मग भले सायटिंग काय पण होईल, साप होईल किंवा प्राणी एखादा मॅमल होईल, आणि काहीच झालं नशीब आमचं फुटकं असलं तर काहीच दिसणार नाही. त्यामुळे बघू आज आपलं नशीब कसं आहे आणि काय काय दिसतंय आपल्याला. स्टे ट्यून. काय काय
तू म्हटलीस ना मला, कुठं जायचं मला माहिती नाही.
हा
भाईने बोला चलने का तर चलने का.
बर बर, भावाचं एवढं कौतुक. तर आत्ता आम्ही काळमवाडी रोडला इथं फिरायला लागलोय. बघू आपल्याला काय सायटिंग होतंय का इथं. तर आमच्या 3 गाड्या ऑलमोस्ट पुढं आहेत आणि आम्ही 4 व्हीलरमध्ये आहे मागं. दिसलं काय तिकडे?
होय. भर सगळ्यांनी 200-200 रुपये काढा.
कसलं हा हे हाय.
खाली आणि आहे इथं.
तर अशा तऱ्हेने आमच्या ट्रेकचा काय म्हणते ते सुरुवात झालेली आहे.
सुरुवात.
4 गवे दिसलेत आम्हाला.
हाय असं सरळ हा इथं जरा नाव घेऊ नका कुणाचं, कुणी दाखवू द्या.
तर मस्तपैकी सुरुवात झाल्या. 4 गवे दिसतात आपल्याला. गेले ते टाटा करायला लागले रिया. पहिल्यांदा बघितलंस तू?
म्हणजे मी बघितलेलं.
तर या ठिकाणी पहिला वाईन स्नेक आमचा सगळ्यांचा फेवरेट आम्हाला स्पॉट झाला इथं. भारी मस्तपैकी वाईन स्नेक स्पॉट झालाय. आमच्या महादेव सरांना स्पॉटिंग झालाय पहिला वाईन स्नेक. अशा तऱ्हेने आभारी आहे दाखवल्याबद्दल आम्हाला पहिला वाईन स्नेक ट्रेकचा.
बघू शकताय, 1:37 झालं, 1:30 वाजलाय रात्रीचे. तर आता आम्ही सगळेजण इथं चहा घेणार आहे. राधानगरी बस स्टँडवरती आहे आपण आणि इथून पुढं आपण आता दाजीपूरला जाणार आहे आतमध्ये. आता 1:30 वाजल्यात, अजून आम्ही मला वाटते 4 वाजतील आपल्याला, होय की नाही तेजसदा?
ॲडव्हेंचर आता स्टार्ट झालेला आहे.
होय, ॲडव्हेंचर आता स्टार्ट झाले. आम्ही काळमावाडी रोडला फिरलो, तिथं आम्हाला 4 गवे एक वाईन स्नेक स्पॉट झाला. आता बघू दाजीपूरमध्ये काय काय बघायला मिळते. तोपर्यंत आपण चहा पिऊया. चला तर चहा पिता पिता आम्ही सगळ्यांची ओळख पण करून देतो. अजून आपले खरे मेंबर 1-2 या लागलेत, म्हणजे जे आज खूप आजच्या ट्रेकला उत्साही आहेत. रांगोळी आर्टिस्ट प्रतीक सर या लागलेत त्यांनी.
ते बंद करले ते नाही मला जावा चला चला, बंद झालं यांचं, बंद झालं.
आता ते कधी येऊन लागतात आपल्याला माहित नाही.
तिकडे जाऊया की.
आज उपवास संकष्टीचा ते पण.
होय का? तर पहिली ओळख कॅमेरामॅनचीच करून देतो, शोएब बोबडे. थोबाड दाखवतो.
नंतर.
थंडी वाढायला लागल्या भरपूर. आम्ही ते चहा प्यायला थांबलोय. तर सगळ्यांची ओळख करून देतो. आपल्याबरोबर आज पहिल्यांदा आले आहे रिया, माहीत असेल सगळ्यांना, इन्फ्लुएन्सर आहे. आणि आमचे दादा तेजस जाधव दादा आणि त्यांचे मित्र, नाव कसं मी नाव माहित नाही. अहो नाही, आल्यापासून आपली ओळख झालेलीच नाही.
अमर चव्हाण, अमर चव्हाण.
अमर चव्हाण दादा, परत मी स्वतः श्वेता स्वतः, अभिषेक कापसे उर्फ आव्या, आणि हे आपले कळ्याचे महादेव बाणारे सर, सॉरी सॉरी बाणारे काय हो,
नाही म्हणता येत नाही. तू माझं
काटे बाबा.
हा काटे बाबा. आणि मी श्वेता सुतार, तुमची लाडकी सर्प मैत्रीण. तर आता आपण चहा प्यायचा आहे मस्तपैकी आणि पुढे दाजीपूरसाठी जायचं आहे. तर आम्ही सगळी चहा घालोय. दादाने अजून उपवास सोडलेला नाही, संकष्टी होती त्यांची. आता 1:30 वाजता उपवास सोडवायला लागला दादा. चला चीअर्स करूया आता, चीअर्स. अभ्यास आहे. ओ सर. तर मगाशी 3 मेंबर आमच्यातले गाडीत होते. 1 2 3, तिघांची ओळख करून देतो. हे आपले दिग्विजय चौगुले सर बालिंगा, हे सागर संकपाळ सर आणि ओमकार दा, ओमकार खाबडे. तर आता आपण इथनं पुढे दाजीपूरला जाणार आहे. बघूया आपल्याला काय काय स्पॉटिंग होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चलो चलो. तर आता मी दाजीपूरमध्ये जस्ट एंट्री केला आणि एंट्रीला बरोबर तेजस सरांना आपल्याला साप दिसून आला. इथे वाईन स्नेकच आहे, मस्तपैकी बसलाय. तर ह्याला आपण हात वगैरे काय लावणार नाही, लांबून बघणार आहे आणि निघून जाणार आहे फक्त. आपण दरवेळी जेव्हा पण आपण येतोय तेव्हा फक्त आपण साप बघतोय आणि पुढे निघून जातोय. आपण त्याला हात लावायला कधीच जात नाही. तर या ठिकाणी बसलाय, बघू शकता कसला सुंदर दिसतोय तो.
आता ते जसं बसले ते फिडिंग करण्यासाठी असू शकते, त्यामुळे आपण जर त्याला हाताळलं किंवा तिथं हे केलं तर ते डिस्टर्ब होऊ शकते. त्यामुळं तो आहे तिथंच राहू दे, त्याला फक्त बघणं आणि निघून जाणं.
तर आत्ता तिसरा वाईन स्नेक स्पॉट झालाय. आम्ही मोजा लागलोय, आम्ही दरवेळी आलो की मोजतोय आम्ही बरोबर. तर आता बघू शकताय इथं रस्ता आहे, गाडी आता चालल्या तिथून आणि रस्त्याच्या बरोबर कडेला हा झाडावरती साप बसलाय. तर हा एक एकदा इकडून त्या साईडला क्रॉस करत असतात साप रस्ता. तर अशा वेळी आपण वाहनं सावकाश चालवली पाहिजेत, आपण वन्यजीवांचा देखील विचार केला पाहिजे. त्यामुळे तुम्ही असं जंगलातून रोडवरून जाताय तर वाहने सावकाश चालवा तुमची. तर थोडी प्राण्यांची देखील काळजी घ्या. तर चला तर आपण आता पुढे जाऊया, बघूया अजून काय काय बघायला मिळते. Bye bye.
मी झोपतो, काय उठलं की तेवढं सांगा काय.
परवा आम्ही जाऊन आलो इकडं, वस्ती आहे तिकडे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. <laughs> ए, हिचं काय म्हणणं आहे, काय तर दिसलं की मला उठवा, तोपर्यंत मी झोपतो.
म्हणून मी गाडीत उतराय आणि आता मी झोप.
पहिल्या वाईन स्नेकला तेवढी उठली ती हौसा हौसानं, आणि दुसरा तिसरा दिसल्यावर नाही गाडी. आई I I I I, हे कोण आहे, हे कोण आहे?
पुण्यावरनं डायरेक्ट कोल्हापूर,
पुण्यावरनं डायरेक्ट दाजीपूर, दाजीपूर रे.
दाजीपूर, दाजीपूर.
जरा मास्क काढ बघू कोण आहे, कळू दे ऑडियन्स ना.
या शेगडी बिगडी सगळा आहे.
3 संडे 3, 9 नोव्हेंबर.
नमस्कार. 9 नोव्हेंबर सकाळी 6 वाजता आम्ही पुण्याला गेलतो. पुण्यातनं परत कोल्हापूरला आलोय आणि कोल्हापूरमधून फोंडाघाटमध्ये.
विषय संपला.
कुठंच थांबायला नाही.
तर प्रतीक, आम्ही जेव्हा मागच्या वेळी आंब्याला ट्रेकला गेलो होतो तेव्हा प्रतीकनं माझे स्टेटस बघून म्हणलं होतं आम्ही पुढच्या वेळी येणार, नेक्स्ट टाइम नक्की येणार.
येणार येणार
खरं अचानक त्याला जायला लागलं पुण्याला. आलाय तो नक्की, आलाय इथं 100%.
100%.
खरं त्याला पुण्याला जाऊन परत तो कोल्हापूरला आला आणि आम्ही पुढे येईस तोपर्यंत तो दाजीपूरमध्ये आता इथं आलाय. भारी वाटलं <laughs> म्हणजे तू एवढं लॉंग डिस्टन्स वरून आलास.
केवढं लॉंग, एवढा काय हे लईच लॉंग झालं.
मी जर असं कुठे गेलो असतो, नाही म्हणलो असतो मी कुठे जाणार.
अरे तरी पण जोश आहे माझ्यात अजून आता.
संपला विषय. <laughs> बघूया आपल्याला आता पुढे काय काय. आम्हाला 3 साप दिसले, गवे दिसले थोडेफार.
बर,
आता बघू पुढे काय काय दिसते.
चालतं, दिसायलाच पाहिजे हा, एवढ्या लांब आलोय.
दिसणार दिसणार 100%.
चालतंय, चला.
तर चला आपल्याला पुढे बघूया काय काय दिसते.
चला.
भारी, आम्हाला गवे दिसले आता आणि परत कुटुंब दिसलं.
हा.
बेबी होते 2 आणि 2 गौरेडे होते.
हो हो,
चला साईड द्या, गाडी जाऊ दे पहिला.
तर ये म्हणून
ये हात मुझे दे दे ठाकूर.
चौथाच ना रे, चौथा वाईन स्नेक दिसलाय आपल्याला.
चौथा.
दाखवतो चला.
चार्जिंग
प्रतीक, तुझ्यासाठी वाईन स्नेक दिसला.
हिरवाचा
बघितलास का?
नाही, आता तर कुठं काढल्या?
चावतोय ह्यो?
नाही. पुढच्या मॉडेलला काढ.
चावतोय की.
बघ बघ बघ.
विषय सेमी वेनमस आहे.
ये छोटा है.
आम्ही जे मागं बघितलं त्याच्यापेक्षा लहान आहे हा. कसला मस्त बसलाय, भारी ना.
एक नंबर. आता मी कायमच येणार.
<laughs> प्रतीक आता कायमचा फिक्स झालाय आमच्या सोबत ट्रेकिंगला यायला.
आता कायमच येणार मी.
आता 3:45 वाजायला आल्यात आणि आमचे तेजस दादा आणि अमर दादा आता त्यांनी जाणार आहेत रिटर्न.
अमर दादा.
त्यांना उद्या सकाळी कार्यक्रमाला एका ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे त्यांना आता लवकर जायला लागणार आहे. सर चला की, असू दे जरा सर,
नाही हो, तिकडे जायला लागणार आहे, त्यामुळे आता
चला हो.
नाही नाही
जाऊया लागणार.
बरं चालते. इथपर्यंत आता आमच्या सोबत आले होते. काय काय
आमचं पप्पा कावते तो.
हमारे अब्बू नहीं मानेंगे. चलो
चालते चालते, चला नेक्स्ट ट्रेकला भेटू.
चलो सिमरन.
ओके
चला.
चला. हाय की इथे समोर पण मराठी. तर आता आम्ही पुढे जाऊन काही लोकांना जळवणार आहे. आम्हाला अजून एक वाईन स्नेक दिसला इथं. ते दोन दोन गाड्या आमच्या पुढे गेल्या आणि इथं बरोबर आम्हाला पाचवी वाईन स्नेक दिसल्या. <laughs> प्रतीकला सांगायचं पुढे जाऊन आम्हाला दिसला, आम्हाला दिसला म्हणून.
कॉफी करायल्यात सगळेजण, सगळेजणच पाहिजे आता या.
Good morning. तर आता 7:30 वाजायला आल्यात. मी उठले एकटी, बाकी आता सगळेजण टेंटमध्ये आत देवळात झोपलेत. प्रतीक सर तिकडे गाडीत झोपल्यात. ते मंदिर आहे, खाली आम्ही गाड्या लावल्यात. झोपलेत. मी गाडीत झोपलेले मस्तपैकी. रोज अशी मॉर्निंग व्हावी मस्तपैकी नेचर मध्ये. सगळे झोपलेत राव, व्हिडिओ करायला कोण नाही माझा.
पहाटे पोचलो इथं 5 वाजता आणि आम्ही सगळी इथंच थोडी रेस्ट घेतली आणि आता आम्ही राधानगरीच्या बॅकवॉटरला चाललोय. तर तिथं आम्ही जरा टेंट वगैरे लावून फोटोशूट करणार आहे, मॅगी खाणार आहे, मॅगी करून.
मॅगी मॅगी खाणार आहे ते.
तर आपल्यातले एक मेंबर कमी झाले आहेत, महादेव पानारे सर, त्यांना जायचं होतं लवकर, तर त्यांनी गेल्यात. तर आता आपण बाकीची उरलेली आता चलो.
चलो.
अरे म्हणजे 9 जण आहे आपण, 9 जण. काय एक कमी झाला, 10 जण तो 10 जण, आता 9 जण. वाईट वाटलं मला. माझं
असं खतरनाक अशा लोकेशनला आलोय आम्ही, बॅकवॉटरला. कसला भारी व्ह्यू आहे बघू शकता, पूर्ण सगळीकडे पाणी आणि त्याच्या पलीकडे डोंगर, विषय संपला. तर आता आम्ही इथं टेंट लावणार आहे फक्त व्हिडिओसाठी आणि सिनेमॅटिक व्हिडिओ थोडा शूट करणार आहे, तर तो पण शेवटला आपण दाखवूया किंवा मग मी शॉर्टला टाकेन तो व्हिडिओ. तर आता इथं मस्तपैकी आम्ही टेंट लावणार आहे आणि व्हिडिओ करणार आहे आणि फोटोज. ही पहिला म्हणजे पेटपूजा मॅगी. त्याच्या आधीचा एक गॅस माहिती तिनं ढापून नेला माझा. अरे अण्णा फोडून टाकतील.
इथं आहे.
लँडस्केप आहे ना हे, काय म्हणतात?
नाही काय. डायरेक्ट.
तर आता आम्ही जो आता इथं कचरा केलेला आहे तो आम्ही आमचा आमचा कचरा भरून घरी घेऊन जाणार आहे. तर माझी जी पर्यटक येतात त्यांना पण हीच विनंती आहे, तुम्ही जिथं पण फिरायला जाताय तिथं कचरा करू नका. तुमचा कचरा तुमच्यासोबत घरी घेऊन घरी जाऊन त्याची विल्हेवाट लावा. तर असं कोणी निसर्गात येऊन कचरा फेकू नका, निसर्गाची सौंदर्य टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आमचा आता इथे जेवण सॉरी नाश्ता झाला आहे आमचा आत्ता. आता व्हिडिओ वगैरे सिनेमॅटिक मारणार आणि मग पुढे काय माहीत नाही अजून.
ते नाही खरं, ते असं कसं हात वरती तुझा, ते असं एकदा फिरवलं की गाईक करून येते सगळं.
बाईक ढकलशील बाई माझी.
कसं हा असं गोल असं फिरायला डायरेक्ट, ते भारी वाटतंय खतरनाक. आजचा जो आमचा दाजीपूरचा व्लॉग, ट्रेकिंग सगळं आमचं पूर्ण झालं इथं. आम्ही नाश्ता वगैरे केला, फोटोशूट झालं, व्हिडिओ शूट झालं, सगळं सगळं झालं. आता आम्ही घरी जाणार आहे. <laughs> तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.